नमस्कार, मी सुवर्णा. संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातच एका महत्त्वाच्या घडामोडीनं करणार आहोत. लक्षवेधी बातमी आहे ही. राज्यसभेच्या सहाव्या जागेच्या तिढ्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिष्टमंडळ आणि संभाजीराजे छत्रपती यांची ट्रायडंट हॉटेलमध्ये बैठक पार पडली. सोमवारी बारा वाजता वर्षावर शिवसेनेत प्रवेशाचं निमंत्रण देताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्वतः संभाजीराजेंच्या हातावर शिवबंधन बांधू असं म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरेंचा निरोप शिष्टमंडळानं संभाजीराजेंना पोहोचवलेला आहे. शिवसेनेत पक्षप्रवेशानंतर संभाजीराजे छत्रपतींची तात्काळ राज्यसभेच्या सहाव्या जागेकरता शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती आहे. अनिल देसाई, अनिल परब, उदय सामंत आणि मिलिंद नार्वेकर यांनी संभाजीराजेंकडे उद्धव ठाकरेंचा निरोप पोहोचवलेला आहे. दरम्यान शिवसेना नेते संजय राऊतांनीही फोनवरून संभाजीराजे छत्रपतींशी चर्चा केलेली आहे. या भेटीनंतरही संभाजीराजेंनी शिवसेना पुरस्कृत उमेदवारी मिळण्याची आशा आहे असं म्हटलंय. त्यामुळे संभाजीराजे छत्रपती शिवसेनेत प्रवेश करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे राज्यसभेच्या सहाव्या जागेकरता शिवसेना आणि संभाजीराजेंमध्ये बैठकांचं सत्र सुरू असताना आम्ही दुसरा उमेदवार देऊ, तो शिवसेनेचाच असेल असं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. यामुळे संभाजीराजेंचा शिवसेना पुरस्कृत उमेदवाराचा विषय बारगळलाय अशी चर्चा जोरात आहे. संभाजीराजे शिवसेनेत आलेत तर त्यांच्या नावाचा विचार होऊ शकतो असं राऊत म्हणाले.
काही असं जाहीर केलेलं नाही. त्या संदर्भात शिवसेना पुरस्कृत वगैरे जे का आपण म्हणताय याबाबतचा कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. आमची आमची भूमिका कायम आहे की दुसरा उमेदवार जो आहे तो शिवसेनेचा जाईल. हा शिवसेना पक्षप्रमुखांचा निर्णय आहे आणि या निर्णयाशी आम्ही या आजपर्यंत ठाम आहोत.